हो बनसोडे.
खाली बसा.
हो, माझ्या मिसेसच आहे ते. आता म्हणजे पा पायातनं आग होती या.
ते बारामती एक डॉक्टरच्या तिथे एक जणांनी पाहिले तुमचे ते तर ते आयुर्वेदिक डॉक्टर आहे, तिथे सगळी ट्रीटमेंट होती.
हां. बर.
तुम्हाला खर्च पण ते पाडणार नाही, तुम्हाला त्यांना घेऊन यावं लागेल.
हां.
आणि एक ट्रस्ट आहे ते त्या मॅडम तुमचा खर्च करणार वगैरे आहे.
बर.
मी तुम त्यांचा नंबर तुम्हाला टाकतो.
बर.
तुम्ही तुमच्या पेशंटची तुमची सगळी माहिती द्या. इथं सीमा वाघमोडे म्हणून एक सामाजिक कार्य करणाऱ्या मॅडम आहेत तिथं बारामती जवळपास, त्याला सुलेच्या कुठे आहेत.
बर. हां.
ते सगळं करणार आहेत. आणि हे ज्या डॉक्टरांकडे अकोलकर म्हणून डॉक्टर आहेत बारामतीमध्ये, त्यांच्याकडे अमेरिकेतनं वगैरे आलेलं मशीन ते आयुर्वेदिक आहे.
बर. बर. बर.
त्या मॅडम म्हणतायत की ज्या तिथं एक जण आहेत मॅडम की ज्या पिक्चरमध्ये येणारच नाही तुमचे, त्यांना वाटते की तुमच्यासाठी काहीतरी व्हावं, ते पण त्यांना बाळ वगैरे म्हणून तुमच्या पेशंटला त्या जे गोळ्या घेतात त्याच्यामुळे बरेचसे साईड इफेक्ट असतात ना,
हां. हां. बर बर.
त्या कमी करून तर तुम्ही मी नंबर देतो तुम्हाला, आता टाकतो तुमच्या नंबरला, त्या मॅडमशी बोला आणि काय काय करायचं, काय अडचण वाटली तर मला फोन करा मग परत.
बर. बर, मी नंबर लिहून घेतो त्या मॅडमचा. बाई पेन आण, पेन आण, पेन आण.
हा हा
पेन दे, पेन दे. कुठं आहे का? एक मिनिट. रुपाली मॅडम का?
त्यांच्याशी बोला, त्या त्यांना असं सांगा की मी अकोलीवरून वाघमोडे जे काय तुम्ही बनसोडे बोलते, माझी मिसेसच आहे, सगळं बोलून घ्या.
हां. हां. हां.
ते काय काय सांगतात ते ऐका, काय इथं ट्रीटमेंट आहे, कशी चांगली आहे. त्यांनी स्वतः पेशंट उभे करून चालवलेले आहेत, नव्वद टक्के तर अडचण नाही.
हां. हां.
आणि अजून तुमच्या इथं कुठं ठेवायचं, काय एक संस्था आहे त्याच्यातून काय करता येतं ते सगळं सांगतील.
हां.
त्यातून काय वाटलं तर मला पण फोन करा परत.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
Okay
हो.
okay okay.
हां हां.
काय म्हणले?
आयुर्वेदिक संस्था आहे ती बारामतीत.
हम्म हम्म.
तिथंच राहावं लागेल मग ते. ते कुठं ना आहे राहायचा. तर तू त्या नंबरवर फोन कर, विचार. हो.
तुम्हीच करा तुमच्या मोबाईलवरून मग.
तू बोलती का?
थांबा, मी घेत घेते.
हॅलो.
हॅलो, रुपाली मॅडम का?
हा बोला कोमल ताई.
हा, मग अहो तुमचा नंबर आम्हाला दिला आहे त्यांनी.
हा, मी तुमचं ते युट्यूबला हे बघते ना.
हां.
तर तुम्ही जे पुण्याला जाणार आहे ना, ते बारामतीला या.
हां हां.
पुण्यात जो खर्च आहे का नाही तुमचा होणार ना, त्याच्या कमीत कमी पैशात तुम्ही इथं स्वतःच्या पाया उभं राहू शकता.
हां, म्हणजे तुम्ही म्हणजे माझं सगळं यूट्यूबला मी सगळं सांगितलंय, रिपोर्ट हे मला काय प्रॉब्लेम आहे ते सगळं सांगितलंय.
हा हा, एकदा रिपोर्ट हे घेऊन ये ना तुम्ही बारामतीत या.
हां.
तुम्हाला म्हणजे जे खायचे प्यायचे इथं राहायचे ना, महिनाभर सोय करू आपण.
हां.
अं, ते नाही का मी कालच सांगितलेलं बघा, डॉक्टर रोहन आकोलकर, जे एफ एम एस मशीन आहे त्याच्यावर तुम्ही हे होताल, नीट होईल.
हां हां. हां.
काय एवढं हे नाही. ते जे बी एक आजार झालेली लोक इथं बरी झाले, ज्यांना चालायला धरून आणलेली लोक बरी झाले, मग तुम्ही का नाही होणार?
पण ती माझ्या मणक्याच्या नसा पूर्ण डॅमेज आहेत ना, डॉक्टर नाही म्हणतात.
मग तुम्ही फक्त सगळीकडे प्रयत्न केलाय, फक्त एकदा इथं येऊ नाही का नाही हे करा.
हां हां. म्हणजे तिथला काही खर्च?
तो खर्च आहे का नाही बघू. एक दोन मोठी लोक आहेत ना, त्यांना मी पुढं घातले.
हां.
ते तुमची राहायची ह्याची सोय करते. तुम्हाला सीमा वाघमोडे मॅडम आहे ना, त्यांचा पण नंबर देते, कारण त्या खर्च त्यांच्याकडे ते ते काल शूटिंगला पत्रकार हे आलते ना, ते खर्च करणार आहे तुमचा.
हां. हं. बरं बरं.
अगदी जो खायचा प्यायचा जो इथं राहायचा आहे ना, तो खर्च करणार आहे. पुण्याला तुम्ही ना जाऊ नका. गोळ्या औषधं जर घेतली किडनीवर परिणाम होतो.
नाही, आता सध्या तर मी गोळ्याच खाते बघा भरपूर.
गोळ्या गोळ्या खाऊ नका. आणि मला तुम्हाला बरं करायचं ना फक्त तुमच्या मायेसाठी.
हां हां, म्हणजे तुम्ही मला ओळखताय पूर्ण.
मी पूर्ण ओळखते, तुमच्या मायेसाठी बरं करायचे. मी एक पाच सहा वर्षापर्यंत पासून तुमचा व्हिडिओ बघते, पण त्या दिवशी मी पारायणाला बसलेले स्वामींच्या आणि पहाटे मी लावलेले तेव्हा तुमचं ते बघितलं मी.
हां.
पण अक्षरशः मला स्वामींपुढं खोटं सांगत नाही, स्वामींपुढं मी रडले की तिला स्वामी बरं करा, मला तिच्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखव.
हां हां.
मी पण एक सर्वसाधारणच आहे, मी अशी काही मोठी नाही.
हां हां.
मला दोन मुली आहेत ना, एक दहावीला आहे आणि एक बारावीला आहे.
बरं बरं बरं.
तुम्ही ना, मी सरांना सुद्धा बोलले की ह्या लेडीला आपण सर बरं करायचं, कारण आमच्याकडे ना तुम्हाला सांगते अमेरिका, जपान, स्वित्झर्लंड ह्याच्यावरून मशीन आलेत आणि आमचे सर बाहेरच्या लो देशात पण जाते.
हां. होय, बरं बरं बरं.
आणि गोळ्या औषध आम्ही देतच नाही, पूर्णपणे मशीनवर पेशंट बरं. औरंगाबादवरनं सुद्धा पेशंट आलेले बरं झाले. तिथं जेजुरीवरनं चालायला येत नव्हतं ना माणूस त्याला पण.
हं.
आता ते तुमचा नंबर मला भेटत नव्हता. एक डॉक्टर येत होते आमच्याकडं, ते पण असेच मणक्याने त्रस्त होते, ते बरे झालेत.
हं. हं. बरं बरं, म्हणजे मला आता घरचं म्हणजे सगळं हे करून यावं लागेल ना.
आणि तुम्हाला मी सांगते ना, तुम्ही नव्वद टक्के तुमच्या पायावर तरी ना तुम्ही उभं राहून तेवढ्यातले तेवढे चालताल तरी एवढं हे करू.
बरं बरं.
आणि आता तुम्हाला माझ्या मशीनच्या इथले फोटो पण पाठवले असते मी क्लिनिकला गेल्यानंतर ना.
हां.
व्हॉट्सअप नंबर हाच आहे का तुमचा?
नाही नाही, व्हॉट्सअप नंबर माझा वेगळा आहे. ही माझ्या मिस्टरांचा नंबर आहे.
बरं, दाजींच्या ह्याच्यावर आहे का म्हणजे व्हॉट्सअप आहे का?
नाही नाही नाही, त्यांचा छोटा फोन आहे.
तुम्ही ना तुमचा आधी नंबर पण मला देऊ नका, दाजींच्याच फोनवरनं मला कॉन्टॅक्ट करा.
हां.
तुमचा रिपोर्ट हे घेऊन या, दाजींना इथे घेऊन या, बाकी सगळी सोय करते. आणि त्या वाघमोडे मॅडम आहे ना, त्यांना गेले की एकदा फोन करते, कारण ज्या त्या खर्च करणार त्या सेक्स वर्करच्या मुलांसाठी काम करतात.
हां. होय, म्हणजे रविवारी आलं तर चालतंय का?
अं, रविवारी नाही ना, रविवारी सर नसतात.
होय.
अं, सर बघा तुम्हाला सांगते, मंगळवार, अं, गुरुवार आणि शनिवार फुल डे अकरा ते सहा पर्यंत असतात आणि सोमवार, अं, बुधवार आणि शुक्रवार दुपारी दोन पर्यंत असतात, अकरा ते दोन पर्यंत.
मंगळ. हां. बरं बरं. आता कसं झालं माहीत आहे का म, ताई, माझं आहे ना, माहीची परीक्षा जवळ आली हो, मला हलताच यायचं नाही इथून.
हा.
आणि तीच
बरं बघा, परीक्षा वगैरे झाली तर एकदा दाखवून नाही का नाही करा.
हा, नाही मी येते, मी नाही म्हणत नाही, पण आता अ, नवोदयची परीक्षा आहे ना तिची, आणि ती रोज सराव पण चालू आहे, तर मग मला हलता येणार नाही, तिच्यापाशी मला कोणाला तरी इथं आणून ठेवावं लागेल.
हा. अं, ते आईला काही दिवस तुम्ही आणून ठेवा. निदान निदान ना महिन्याची ट्रीटमेंट आहे ना आधी घ्या, तुमच्यात हळूहळू पाच सात दिवसानंतर ना प्रगती वाटेल.
हां. हां, नाही मी येते, तसं काही नाही, मी येते तिकडं.
हे बघा, आपल्याकडे टेकारची मशीन आहे, एफ एम एस आहे, टेन्स आहे, म्हणजे फिजिओथेरपिस्ट जे म्हणतात ना ते हे डॉक्टर आहेत.
अ, हां. बरं बरं, फिजिओथेरपीचंच मला पाहिजे.
हा, फिजिओथेरपीमध्ये गोळ्या, औषधं, इंजेक्शन हे स्टेरॉइडचा कसलाच वापर नसतो.
हां हां. तीच बरं, विचारते मी आईला पण फोन करते.
तुम्ही एक आहे ना तुमच्या हाकेला स्वामी आणि स्वामींनी मला तुमच्यापर्यंत पोहोचवलं. फक्त तुम्ही आता यायचं काम करा, बाकीचं मग पुढं बघू. ते सीमा वाघमोडे ना, त्यांना पण तुमचा नंबर मी देते, त्या मॅडमच खर्च करणार आहेत.
हो. हां हां, दे द्या की द्या.
कारण नाही ना त्या जायच्या आधी ना, त्या बाहेर अमेरिकेला ह्याला जायच्या आधी आपण त्यांच्याकडून खर्च वगैरे ते देतील.
हां.
तर तुम्हाला नंबर मी कसा पाठवू?
मी काय करते, मी माझ्या मोबाईलवर नंबर घेते.
अं, बरं एक आहे ना, एक दहा पंधरा मिनिटांनी मी फोन करते, कारण मी आता कामात आहे, आणि तुम्हाला त्या वाघमोडे मॅडमचा नंबर देते.
बरं बरं बरं, तुम्ही राहायला कुठं आहेत?
मग त्यांना सांगायचं रुपालीने पाठवलंय, अं, अकोलकर डॉक्टरांच्या ते त्या ते व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला ना तो माझाच आहे म्हणून.
हा, तो बरं बरं, आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही राहताय कुठं आता?
मी बारामतीतच राहते, माळेगाव रोडला, बालकल्याण केंद्र शाळेच्या समोर आहे.
तुम्ही मला कमेंट
माळेगाव रोडला बारामतीतच आहे. मी क्लिनिक पासून तीन चार किलोमीटर.
तुमच्या कमेंट पण आल्या होत्या वाटतं मला.
हा, मी तुमच्या कमेंटच आहे ना मी टाकत होते, मी परवापासून तर तुम्हाला कमेंट टाकायला लागले.
बरं बरं.
म्हणजे जी तुमच्या पायांची आग ही होती ना, ती नेमकी कशी ती पण त्याच्यामुळे राहील.
चालतं. हां हां. बरं बरं.
एकदा तुमच्या नसा चालू झाल्या का नाही, मग रक्तप्रवाह सुरळीत होऊन तुम्ही तुमच्या पायावर उभं राहताल.
हां. चालतंय की.
चालतंय.
हां, मी आईला आईला करते फोन आणि बघते विचारून.
हा, चालतंय. आधी इथं भेटून तुम्ही जावा, इथं सोय करू आपण आणि मग जाऊयात.
हां.
त्या मॅडम पण येतात ना ट्रीटमेंटला, सीमा वाघमोडे, त्यांना चालायला वगैरे येत नव्हतं.
हां.
आता चालतात. गुडघ्याचा जरा आणि कमरेचा त्रास होता ना, आता बऱ्यापैकी म्हणजे त्या.
बरं बरं बरं.
त्या येत होत्या म्हणूनच मी त्यांना तुमचा एक शब्द टाकला. एक दोघ जण आहेत ना असे मोठे लोक, त्यांना पण टाकला.
हां.
काल मला आलं यश.
बरं बरं बरं. Thank you बरं का, धन्यवाद.
नाही, तुमच्या माईसाठी ना तुम्ही फक्त धीर सोडू नका, तुमच्या माईसाठी तुम्हाला उभं करते.
नाही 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 नाही, माईसाठी तर धीर नाही की सोडत ताई मी.
हा.
हां, करा मग मला फोन परत.
हा, आणि मी सरांना सुद्धा बोलते.
हां.
चालतंय, मी करते. मी तुम्हाला थोड्या वेळाने एक साधारण साडे अकरा बाराच्या नंतर फोन करते.
हो हो हो, चालेल की.
कारण मी ना तिथं कामाला तुम्हाला सांगते तेरा वर्षापासून आहे.
होय.
हा.
बरं बरं. तू
तुम्ही जरी युट्यूबला सर्च केलं ना डॉक्टर रोहन अकोलकर, तरी सरांची माहिती येते बघा.
हां. बरं बरं बरं.
वाघमोडे मॅडमचा पण नंबर तुम्हाला ह्या फोनवर सांगते.
हां, सांगा की.
हा, थोड्या वेळाने करते कारण.